आग्रा हायवे ते कोडबी शिवार दहिवड रस्त्यादरम्यान रस्त्याची झाली दयनीय अवस्था. चिंचवे कोडबी वस्तीवरील रस्त्याची दयनीय अवस्था. चाळीस वर्षात डांबरीकरण नाही, प्रशासन लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. देवळा तालुक्यातील चिंचवे येथील मुंबई आग्रा हायवे तर कोडबी वस्तीवरून देवळ्याकडे जाणारा हा चार किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे उखडला आहे. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. गेल्या चाळीस वर्षापासून या रस्त्याचे कुठलेच काम होत नसून आतापर्यंत डांबरीकरणही झाले नाही. तेव्हापासून आजतागायत या रस्त्याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी सरळ दुर्लक्ष करत आहेत. या रस्त्यावरून नियमितपणे दळणवळण, शालेय विद्यार्थी, शेतमालासाठी वाहतूक व तालुक्याला जाण्यासाठी महत्त्वाचा रस्ता आहे. तसेच या रस्त्याने अन्य अवजड वाहतूक नियमित होत असल्याने दिवसेंदिवस या रस्त्याची अवस्था बिकट होत चालली आहे. रस्त्याला मोठमोठे खड्डे पडल्याने पावसात पाणी साचून रस्ता व खड्डे लक्षात येत नसल्याने हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. वखार, दहिवड, रामवाडी, भवरी, चिंचवे, कोडबी शिवार येथील ग्रामस्थ या रस्त्याने नियमित ये जा करत असतात. तसेच वाहनांची देखील नेहमीच रेलचेल सुरू असते. परंतु रस्त्याची दुरावस्था झाल्याने येथील ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याची दुरुस्ती व डांबरीकरण होण्यासाठी ग्रामस्थांनी याआधी प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु येथील ग्रामस्थांच्या वाट्याला केवळ निराशाच आली आहे. आमदार राहुल आहेर यांनाही निवेदन देण्यात आले. त्यानुसार आमदारांनी हे काम मार्गी लावण्याची ग्वाही दिली असल्याचे बोलले जात आहे. परंतु आता पावसाळा येऊन ठेपल्याने हे काम तातडीने मार्गी लावणे गरजेचे आहे. रात्री अपरात्री एखाद्या रुग्णाची तब्येत बिघडली तर रुग्णवाहिका सुद्धा या रस्त्याने येऊ शकत नाही. या दयनीय रस्त्यामुळे तातडीने येथे सुविधा मिळत नाही तोपर्यंत रुग्ण दगावण्याची भीती निर्माण होते. पावसाळ्यात स्थानिक ग्रामस्थांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागणार आहे. यावेळी उपस्थित शेतकरी सुरेश पवार, विक्रम पवार, सुभाष वाघ, संजय शिंदे, राजू शिंदे, संजय पवार, निखिल वाघ, राजू शिंदे, सुखदेव कदम, किरण पवार आदी शेतकऱ्यांनी येत्या आठ दिवसात सदर रस्त्याचे काम सुरू न झाल्यास उपोषणाचा इशारा दिलाय. S nine T V news साठी शरद पवार, चिंचवे.
आपण अशा जागेवरती उभे आहोत. गेल्या वर्षी जो मुसळधार पाऊस या चिंचव्यामध्ये झाला आणि त्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं या ठिकाणी प्रचंड पद्धतीने नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं, रस्त्यांचं नुकसान झालं. आणि त्याच्यामध्ये आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी एक मोठा पूल होता, तो पूल कोसळलेला आहे. आणि जर म्हटलं तर आग्रा हायवे बाजूला आहे, हे कोडबी शिवार आहे आणि याच्यातून जो रस्ता देवळाकडे जातो आणि हा मुख्य रस्ता या ठिकाणून आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनं जात असतात, शाळेचे शालेय विद्यार्थी या ठिकाणून प्रवास करत असतात आणि मोठ्या दळणावळणाचं साधन म्हणून शेतकऱ्यांचा शेताचे पिकांचा माल आणण्यासाठी आणण्यासाठी हा रस्ता.
आहे. परंतु या ठिकाणी आपण जर आता बघितलं तर या ठिकाणी पूर्ण हा रस्ता खचलेला आहे, हा पूल खचलेला आहे आणि मुसळधार आता पावसाचे दिवस डोक्यावरती आहेत. पुन्हा जर तसाच पाऊस या ठिकाणी झाला तर शालेय विद्यार्थ्यांना जाण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी खूप मोठा या ठिकाणी समस्या या ठिकाणी निर्माण होईल. सांगा
सुरेश तुकाराम पवार, बोरघाट.
पवार साहेब, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं मी प्रथम स्वागत करतोय. काय नक्की सांगाल या संदर्भात?
शेतकऱ्यांना बाराही महिने इथे रस्ता उपलब्ध झाला नाही. दहिवड आणि तिकडे जाण्यासाठी लोकांची गैरसोय आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारचे जे काही मूलभूत सुविधा निर्माण करताना शेतकरी एखादा शेततळ बनवतो, त्याला कागद, खत हे हायवेवर उतरावं लागतं आणि इकडे आणण्यासाठी त्याला ट्रॅक्टरचंही साधन नीट उपलब्ध होत नाही. ट्रॅक्टर चांगल्या प्रकारे चालू शकत नाही, मोटारसायकली चालवता येत नाही. बरेच अपघात होतात, आजूबाजूला पडझड होते, आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे आणि एक वर्ष झालं तरी कोणत्याही प्रकारची शासनाने दखल घेतली नाही आणि अजूनही इथे थोडाफार का होईना मूलभूत सुविधा पाईप वगैरे टाकून का होईना काहीच करण्याचा प्रयत्न केला नाही. यासाठी सरकारने चांगल्या प्रकारची सुविधा ही पायाभूत सुविधांमध्ये रस्ता ही गोष्ट येते, तर सगळ्या शेतकऱ्यांची सोय निर्माण करावी अशी आमची सर्व शेतकऱ्यांची शासनाला.
आपल्या शेतीचंही या माध्यमातून नुकसान झालं, अजूनही काम जसं आहे तसंच आहे, नक्की काय सांगणार आहात?
माझी झालेली नुकसान विहिरीची, या पोल्ट्रीची, या संदर्भात शासनाने पुढं काही दखल घेतली नाही. या प्रचंड वरून वाहून आलेल्या पाण्याने पुलाचं नुकसान, या दोन तीन पाईप टाकल्या कारणाने माझ्या शेडाचं नुकसान झालं. असं
अजूनही काम जसं आहे तसंच आहे, काय सांगणार आहात?
त्याच परिस्थितीत
शासनाला काय सांगणार आहात?
शासनाने लवकरात लवकर त्याची दखल घ्यावी.
नक्कीच मित्र हो, जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी अनेक शेताच्या रस्त्या शेताचे जे मधील रस्ते असतील तेही डांबरीकरण झालेले आहेत आणि सरकार म्हणतं की आमचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं आहे, ज्याला पाहिजे त्याला रस्ताही आम्ही त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आज जर आपण बघितलं तर गेल्या चाळीस वर्षापासून या ठिकाणी जो रस्ता आहे तो अजूनही डांबरीकरण झालेला नाहीये, साधा कच्चा रस्ता या ठिकाणी परिपूर्ण झालेला नाहीये. तुमचं नाव सांगा.
माझं नाव निखिल भास्कर वाघ, राहणार चिंचणी निंबायती, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
वाघ साहेब, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं मी स्वागत करतो.
धन्यवाद सर.
आपण या ठिकाणी आता जर बघितलं तर अनेक शेतकऱ्यांनी रस्त्यासंदर्भात ज्या दुरावस्था रस्त्याच्या झालेल्या होत्या त्या संदर्भात आपलं म्हणणं या ठिकाणी मांडलेलं आहे. आपण या ठिकाणी आपलं मोठा पोल्ट्री व्यवसाय आहे आणि त्या अनुषंगातून अनेक वाहनं या ठिकाणी येत असतात, शालेय विद्यार्थी आहेत आणि हा रस्ता जर बघितला तर पूर्णपणे खचलेला आहे, त्याची दुरावस्था अतिशय बिकट आहे. गेले आता ती गोष्ट होऊन एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे आणि ऐन पावसाळा डोक्यावरती आहे, काय सांगाल?
गेल्या पावसाळ्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीचा सामना करत असताना आमच्या शिवारचा जो रस्ता आहे, चाळीस वर्ष जुना रस्ता आहे, परंतु त्याचा आजपर्यंत कुठल्याही प्रकारची डागडुजी झालेली नाही. वेळोवेळी या संदर्भात निवेदन दिलेले आहेत. काही वेळेस अशी परिस्थिती राहते की पेशंट नदी पार करावं कसं, हा आमच्या पुढे असणारा मोठा प्रश्न आहे. जवळ पाचशे मीटरवर असणारा नॅशनल हायवे आणि त्याच्या लगत असणारा हा देवळा तालुक्या महसूलपर्यंत जाणारा जो रस्ता आहे याचा वापर भरपूर आहे. तसेच नदीला पाणी आल्यानंतर मागच्या वर्षी जो पूल खचून गेलेला आहे, त्यानंतर आमच्या शिवारातील जर पेशंट न्यायचा असेल तर आम्हाला सहा किलोमीटरचा फेरा खाऊन जावं लागतं. जर त्या सहा किलोमीटर अंतरामध्ये पेशंट नेत असताना पेशंट दगावलं तर त्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी कोणी घ्यावी, शासनाने की शेतकऱ्याची? तसंच इथे शाळेचे जे विद्यार्थी रोज चांदवडला प्रवास करतात किंवा उमराण्याला शाळेत जातात, त्याही विद्यार्थ्यांची तीच समस्या आहे की नदीला पाणी आलं तर शाळा बुडते. मग शासन एका बाजूला सांगतं की शेतकऱ्यांना शेतमालासाठी जो रस्ता आहे, आता नवीन नियमाप्रमाणे तर चार मीटरचा रस्ता दिलेला आहे, पण तो चार मीटरचा रस्ता तो शेतात जाणार आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना जोडणारा जो मुख्य रस्ता आहे, आज त्या मुख्य रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे. त्याच्याकडे शासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावं. आणि नुसतं एवढंच नाही तर ह्या रस्त्याच्या कामासाठी स्वतः कलेक्टर सरांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की पुढच्या दिवाळीनंतर तुमच्या रस्त्याचं काम चालू करून देतो. आज दिवाळी उलटून सहा महिने झाले तरीही अजून कुणीही कुठल्या प्रकारची दखल घ्यायला तयार नाही.
खूप खूप धन्यवाद. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकलेल्या आहेत. जर बघितलं ऐनवेळी ऐन रात्रीच्या समयी एखादा पेशंटला या ठिकाणी जर जास्त काही कमी जास्त झालं तर या ठिकाणी रुग्णवाहिकाही पोचू शकत नाही आणि घेऊन जायचं कसं, त्याला सुख त्याला वैद्यकीय सेवा मिळेल कशी, या अडचणीत हा शेतकरी सापडलेला आहे. आणि त्यांची हीच विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर या रस्त्याचं काम सुरू करावं आणि आम्हाला या ठिकाणी आश्वस्त करावं. जर हे काम लवकर सुरू झालं नाही तर आम्ही आमच्या माध्यमातून तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडू, अशी भूमिका या शेतकऱ्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.